दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातून एक मोठी ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर येते. Nashik जिल्ह्याच्या सिन्नर तालुक्यातील दातली गावात शुक्रवारी मध्यरात्री दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाली आहे. या घटनेने जिल्हा हादरून गेलाय. दोन्ही गटांनी कोयता आणि कुऱ्हाडी सारख्या धारदार शस्त्रांनी एकमेकांवर हल्ला चढवलाय. या हल्ल्यात सागर मारुती भाबड या युवकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार सागर भाबडला प्रथम गाडीने चिरडण्यात आले आणि नंतर त्याच्यावर कोयता आणि कुऱ्हाडीने वार करण्यात आला. या हिंसक हल्ल्यात दोन्ही बाजूने तब्बल 13 जण जखमी झाले, ज्यामध्ये 6 जणांची प्रकृती गंभीर असल्याचं सांगण्यात येत आहे. या हल्ल्यात जखमी झालेल्या युवकांनी घडलेला सर्व प्रकार माध्यमांना सांगितलाय.
बघ, आमचे काही चुकी नसताना आम्ही तिकडून निघून चाललो होतो, भांडण झालं. आमचा भाऊ
पहिली गाडी अंगावर घातली.
आमचा भाऊ तिडून उठत होता, त्यांनी अनिल बाबड गाडी घेऊन आला. अनिल बाबडनी स्कॉर्पिओ अंगावर घातली, हँडब्रेक लावला. आम्ही गाडी लुटीत होतो, त्यांनी आलं, आमच्या डोक्यात दांडे घातले. आम्हाला 50 जणांनी मारलं. त्याच्यात स्वाती बाबड तिकून मिरची घेऊन आली, तिने आमच्या डोळ्यात मिरची फेकली आणि त्यांनी डोक्यात सागर भाऊच्या कोयते घालून, कोयते कुऱ्हाड घालून डोक्याचा फुगा केला.
रोशन बाबड, राहुल बाबड, मिन्नात सूरज गोरख, संदीप दत्तू केदार.
रोशन बाबडनी कुऱ्हाड घातली.
घटनेची माहिती मिळताच सिन्नर MIDCचे police तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून जखमींना रुग्णालयात दाखल केलं, तर मृत सागर भाबड याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलाय. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.